जिल्हा परिषद शाळा चलबुर्गा येथील मी विद्यार्थी असून जवळपास पस्तीस वर्षा पूर पूर्वीचा विद्यार्थी मी या शाळेत होतो. तेव्हाची जिल्हा परिषद शाळा चलबुर्गा आणि आत्ताची जिल्हा परिषद शाळा चलबुर्गा याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झाला. जवळपास मधल्या काळात बी काही शिक्षक आले गेले, काही शिक्षकांनी प्रयत्न केले, काही विद्यार्थी सुधारत गेले, ओघ वाढत गेला आजूबाजूच्या परिसरातला, तालुक्यातील विद्यार्थ्यांचा काही गुणानुक्रम वाढत गेला. मग योगायोगाने काही दिवसानंतर श्री पवळे सर म्हणून या शाळेला लाभले मुख्याध्यापक, आणि त्यांनी लाभल्यानंतर एक दोन वेळा माझी त्यांची भेट झाली आणि त्यांना सांगितलं होतं मी सुरुवातीच्या व्हिजि व्हिजिटमध्ये, सर म्हणलं जर कॉम्प्युटराइज्ड जर शिक्षण जर मिळालं आपल्या लेकरांना, असं मी श्री पवळे सरांना बोललेलो. मग ह्या बोलण्याकडं श्री पवळे सरांनी लक्ष दिलं आणि जेव्हा जेव्हा माझी व्हिजिट व्हायची त्या त्यावेळेस सर ह्याच्यावर आम्ही चर्चा करायची, पवळे सर आणि मी याच्यावर चर्चा करायची. मग बऱ्याचदा हे होत गेलं, सरांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नातून सरांना यश येत गेलं. विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढलेली दिसली, पोरात सुधारणा झाली आणि मुलं चांगल्या पद्धतीनं कॉम्प्युटराइज्ड बी शिक्षण घेत आहेत आणि स्कॉलरशिप असेल, एम एम एन एस असेल, अशा अनेक परीक्षा विद्यार्थी द्यायला लागले आणि त्यांचा बुद्ध्यांक वाढत गेलेला दिसला. आणि असं करता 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 बराच काळमध्ये थोडाफार गेला सरांच्या सानिध्यात आणि विद्यार्थी चांगले सुधारले आणि शाळेकड सामाजिक, आर्थिक आणि खेळाडू ह्या सगळ्या बाबींनी सरांनी लक्ष दिलं विद्यार्थ्याकडे. इवन शिक्षणच म्हणून नाही, संगणकीय ज्ञानसुद्धा त्या विद्यार्थ्यांना अवगत करून दिलं. आणि जिल्हा काय, मंत्रालय काय, मंत्री काय, आमदार काय, खासदार काय, जिल्हा परिषद सदस्य, नगर परिषद सदस्य, या सदस्यांनी काय काय कामं करावेत आणि तो कुठून निवडले जातात याच्यापासूनचं सुद्धा ज्ञान श्री पवळे सरांनी विद्यार्थ्यांना देऊन पुस्तक पुस्तकी नाही तर व्यावहारिक ज्ञान कृतीत कसं असावं ह्याची सुद्धा त्यांना त्यांनी ह्या मुलांना शिकवून देण्यात यश प्राप्त केलेलं आहे. आणि बघत बघत सरांनी शाळा मला वाटते जवळपास ह्या चालू वर्षामध्ये एक नंबरला शाळा आणली तालुक्यामध्ये आणि त्याचा गौरव करण्यात आला आणि त्या गौरवातून गावचं नाव उज्ज्वल झालं. जिल्ह्याच्या एका बोर्डावर नाव लागलं की चलबुर्गा ही तालुक्यातली प्रथम शाळा आली. आणि ह्या शाळेचं प्रथम येणं हे काही तेवढं सोपं नाही, त्याच्यासाठी खूप असे परिश्रम घ्यावे लागतात आणि त्या परिश्रमाचं फळ म्हणून गावचं नाव तर उद्धार, गावचं नाव तर असं उच्चांक गाठलंच गाठलं, पण शिक्षक, विद्यार्थी यांना सुद्धा आनंद झाला की बाबा आपली शाळा आपण घेतलेल्या कष्टाचं यश आलं, कष्टाला यश आलं आणि त्या झालेल्या परिश्रमाचं सोनं झालं.